नमस्कार मंडळी, माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत आहे. तर हा जो व्हिडिओ आहे यामध्ये मी तुम्हाला आज माझ्या रिटर्न जर्नी दाखवणार आहे. जसं की मी अहमदाबाद टू पुणेसाठी ट्रॅव्हल करत होती. माझी फ्लाईट मिडनाईट होती, सो तरी मी लवकरच पोचलेली. तर मस्त मग मी इकडे गेले, चेक इन वगैरे केलं, सिक्युरिटी चेक इन वगैरे केलं आणि मग वॉशरूममध्ये गेले पहिले, मतलब फ्रेश झाले, मस्त फोटो काढले एक दोन तीन आणि नंतर मग गेले शॉपिंगला. तर तिकडे एक छान स्वीट मार्ट होतं, कारण ऑफिसच्या घाईमध्ये मला हे करता आलं नाही, शॉपिंग करता आलं नाही, म्हणून मी तिकडूनच घेतलं. Then मग मी गेले कोल्ड कॉफी प्यायला. तर कोल्ड कॉफी पण होती, पण नंतर मला तिकडे एक चॉकलेट चोको चिप्स मोका फ्रॅपे भेटला. मग काय चला काफामध्ये आणि म्हटलं चला एखादा मग छानसं फ्रॅपे पिऊन टाकू. मग हा मी ऑर्डर केलेला आणि हा छान असा थिक एकदम चोको चिप्स फ्रॅपे मला भेटला. चोको चिप्स मोका फ्रॅपे होता तो. आणि काय मग झालं, पिलं, मस्त फस्त केलं एकदम. आणि परत गेले मग क्रॉसवर्डचं बुक स्टोअर होतं तिकडे, तिकडे गेली आणि मी सुधा मूर्तींचं एक बुक बाय केलं, अजून एक केलं. मी जाऊन बसले, परत मला वाटलं जावं अजून एक घ्यावं म्हणून. हे तुम्ही बघू शकता, हे सुधा मूर्तींचं बुक आहे. हे खरंच खूप छान आहे. मी आता हे एक त्यातलं हे रीड पण केलेलं आहे. तर खूप छान त्यांनी खूप सिम्पल लँग्वेजमध्ये त्यांची जर्नी खूप छान एक्सप्लेन केलेली आहे. तर तुम्ही पण नक्की बाय करा आणि तुम्ही पण थोडं स्टार्ट करा रीडिंग वगैरे, कारण आपल्यामध्ये खूप डेव्हलपमेंट होतात. म्हणजे आपण ज्या गोष्टी वाचतो, ऐकतो, त्या गोष्टींमुळे आपल्यामध्ये पण तशी इम्प्रूव्हमेंट होते किंवा आपल्याला पण वाटतं आपण पण असं केलं पाहिजे, असं वागलं पाहिजे. तर असे असे चांगल्या लोकांचे बुक्स तुम्ही रीड करू शकतात. Then मग काय झालं, फ्लाईट वगैरे आली, परत मग फ्लाईटमध्ये जायची तयारी चालू झाली. तर हा एरोब्रिज होता, तिथून आतमध्ये जायचं होतं. मग गेलो फ्लाईटमध्ये, छान असं सगळेजण लाईनमध्ये थांबले आणि मग काय चला, संध्याकाळची मिडनाईटची फ्लाईट होती आणि हे दोन क्रू इथे त्यांच्याच आवरावरी करत होते. मग मी छान सेटल झाली. जाताना पण माझी सीट विंडो साईड होती आणि येताना पण विंडो साईड होती. बरं होतं, मज्जा आली, कारण मग कसं बाहेर आपण व्ह्यू बघू शकतो, एन्जॉय करू शकतो व्ह्यू. तर मी बुक उघडलं कारण थोडा लेट होत होता. बाकी सगळे आम्ही फर्स्ट रोमध्ये असल्यामुळे, फर्स्ट ह्याच्यामध्ये झोन 3मध्ये असल्यामुळे सगळे पटपट पटपट पॅसेंजर बसले होते आणि बाकीचे काय आल्यानंतर मग फ्लाईट स्टार्ट झाली. तर आता तुम्ही बघू शकता टेक ऑफसाठी फ्लाईट रेडी झालेली आहे, त्या रनवेवरून धावतीये ती. येस, आणि मग काय मस्त असं टेक ऑफ केलं फ्लाईटने आणि ह्या सुंदर असा व्ह्यू बघू शकता. हे गुजरात आहे, किती छान व्ह्यू होता तो. म्हणजे कॅमेरामध्ये तरी ॲटलिस्ट एवढा हे नाही होता, दिसत नाहीये, पण खरंच तो जो काही व्ह्यू होता वरती आल्यावरती पूर्ण सगळी सिटी अशी चमकत होती. वाव, खूप सुंदर व्ह्यू होता. हे जे सौंदर्य आहे हे सगळं मस्त असं डोळ्यामध्ये भरून घेण्यासारखं होतं.
आणि झालं मग, झालं परत लँड झालं. भाई बघा, आपलं पुण्यामध्ये परत आपण लँड झालो पुणे एअरपोर्टसाठी. तर इकडे फोटोग्राफी वगैरे अलाउड नाही आहे, सो मी थोडं अवॉइडच केलं, म्हटलं जाऊ दे, जास्त काही हे नको. तर यांनी लँडिंग वगैरे एकदम छान झाली. झालं मग, मग निघलो परत एरोब्रिज त्यांनी हे केला, मग आम्ही एरोब्रिजमधून निघलो. निघल्या निघल्या बघू शकता इथं मला एक फार सुंदर असं हे भेटलं, म्हणजे महाराष्ट्रात आल्याची, पुण्यात आलेल्याची जी जाणीव झाली ती तुम्हाला इथे दिसेल पुढे. हे बघा, हे छान असं बैलगाडी आणि हे म्हणजे हे वारीचं आहे. आता ज्या वारी चालू आहे त्या वारीची ही थीम होती. खूप खरंच खूप भारी वाटलं मला बघून, म्हटलं हॅलो फायनली आमच्या गावात आलो. तर खरंच ती एक किती जरी तुम्ही बाहेर गेलात पण ती गावाकडे यायची ओढ एक वेगळी.